अंगठी हरपली, रातचं उठून बघत आहे दारच उघड.
हे आमच्या आत्या चलते पुढं, चला.
अण्णाला तर लय मोठ्या लेकीत आणि लय मोठ्या बहिणीत, पण अण्णा कुणाकडेच जात नाहीत, फक्त घरीच बसते सोना संग भांडणं करीत, भांडणं बी करीत नाहीत.
हम्म. तर देऊन मी आज आलो आमच्या आत्याच्या मोठ्या आत्या आमच्या इकडं अंजन सोंड्याला, आम्ही इकडं आलो आज. तर देव पहिल्यांदा आले इकडं. होय देव, मी पण खूप दिवसांनी आलो इकडं. हे बघा पूर्ण आमच्या आत्याची शेती. चला तुम्हाला आमच्या आत्या दाखवतो मी आज. आमच्या वडिलाची मोठी बहीण, सगळ्यात मोठी बहीण वडिलाची. मला पाच आत्यात, त्यातली सगळ्यात मोठी बहीण. चला तर गावामधून आलतो येताना. तर हे बघा आमच्या आत्या, आत्याच्या मुलाचे लेकर आम्हाला न्यायला आलेत. हे बघा, हे आहेत वालाच्या शेंगा. हे बघा वांगे, ही वांगे आहेत, ही कुबू, हे पाण्याचा टप, हे पाणी खेळतात बघा लेकर बारकाले. हाय मासा मग खेकडा बघितला मोठा मी. आता म्हणले कोंबडं खायचं का काय खायचं, मग आत्या म्हणलं, आत्याला म्हणलो मी देव काय मच्छी खाणार नाही, खेकडे पण खात नाही. मग आत्याला म्हणलो कापा कोंबडेच. मग होते घरातलेच कोंबडे, गावरान कोंबडे होते. गावरान कोंबडे कापले, दोन कोंबडे कापले मस्तपैकी. आता आत्या त्या भाकरीन त्या करतात आज मस्तपैकी चुलीवरच्या. हा आमचा आत्याचा मुलगा आहे लहाना श्याम, ह्या त्याच्या मुली. तर आता आम्ही आलो रानात मध्ये आत्याच्या. हे बघा आमच्या आत्याची मुलगी आली सोबत, दिसले का? देव पण आहे सोबत,
काय देऊ महाग आहे तुमची.
देव महाग आहे. हे आमच्या आत्या चलते पुढं, चला. तर ही आमची सगळ्यात लहान आत्या, ही असते नेकनूरला. आणि योगायोग ती पण आज आली त्यांच्या बहिणीला भेटायला, म्हणजे माझ्या मोठ्या आत्तीला. आणि हे बघा रानातले कांदे हे मस्तपैकी. तरी जमीन एवढी ही नाही होईल, खरकाट जमीन आहे का नाही?
लय खत टाकले त्यांनी, खत लय टाकले, खत जमत नाही.
तेच म्हणलं एवढं खरकाट जमीनमध्ये चांगला कांदा आलाय.
हा, येतो कांदा चांगला.
हे घेतलेलं आहे हे रान घेतलेलं
हे रान आम्ही घेतलेलं ही
हे घेतलंय का?
हम्म.
त्या फुलाच्या झाडापासून तिकडे हे घेवड्याचं रान.
हा, किती हे सगळं?
ही वय पंधरा गुंठे.
हा म्हणजे अर्ध्या एकरला कमी.
हा, वी- पाच गुंठे कमी अर्धे.
हम्म, कितीला बसले?
तेवढ्याच तेवढ्याच आहे मग.
कितीच?
आता नाही ना कुणी द्यायचं तेवढं.
कुठपर्यंत? इथपर्यंत, इथून
फुलाचं ते फुलाचं रान ते हा हे आपण चलतो तेवढंच
तिथपर्यंत. आणि इकडं
हे एवढंच
ते बांध आहे का? हा, तर इकडं ते दगडाच्या अलीकडं का?
त्या बांधा पुसतो. हा ते बांध दिसतं तेच तीन झाले.
ते पुन्हा घेतलंय का?
आणि हे आधी घेतलं होतं,
कुठले शेवा लावलेला?
जेवढा लावल्याला आधी घेतलं होतं.
कारले लावले ते साईडने.
हा ह्याच्यात लावलं ते कारले म्हणलं लावून बघा म्हणलं.
चांगलं बसलं नाही पण मग
हा ठसलेली पुन्हा ह्याला ते हा त्याची खरेदी त्याच्याकडे होती ना, बदलला तिथे गेल्यावर पुन्हा मग आम्हीच घेतली ना खरेदी करून पुन्हा
हां, खरेदीला किती लागले?
आता या शेंगा तुला शनिवारी तोडायच्यात का कवा?
शेंगा. हा शनिवारी.
बरं, जवळ जवळ चांगले तरी हे पण
हम्म हा
हा.
वीस हजार
वीस हजाराला तर त्याला बी दहा गेले, ह्याला बी दहा हजार गेले खरेदीला.
एक्स्ट्रा. हे पण घ्यायचं हे
शेणायचे घरचं की
काम करतो ग लई लई फवारण्या बिवारण्याचा टायमाच्या टायमाला सारं जिथली तिथं करतो. त्यात नाही गुणून नाही केलं तरी ती सारखंच
हो मग
त्याला. हा ये मग, तुला झाली आठवण आता असली तर ये. <laughs> माहिती नाही बाई तुला. होय.
पण एक माहिती तर तिकडं सुद्धा येत नाही.
हं शिला हिकडे हिकडे ह्यातले शेंगायचा. मग कुठे आहे तू आता?
काय नाही बाई, लय मोठे न्यायचे ह्याला राणीला मी सकाळी पाव किलोच्या दारातल्या झाराच्या तोडल्या.
अगं ही नेईन पुन्हा राणी नेईन.
हो ना सुभाष, राणीला उलशाक पावशिरीक बाद झाले आणि सुभाषला अर्धा पाव किलो काय खायचं लय मोठा किलो. होय सुभाष, बघलं ना
अण्णा खातेत काही.
हा दादाकडे देऊ आहे.
चला मग कोणी सा यात कोणी अण्णा पण चक्कर मारित नाही तिकडे, चला म्हणून जाऊन यावं.
बकेट घे इकडे. अण्णाला तर लय मोठ्या लेकीत आणि लय मोठ्या बहिणीत, पण अण्णा कुणाकडेच जात नाहीत, फक्त घरीच बसतेत.
हम्म.
सोना संग भांडणं करीत, भांडणं बी करीत नाहीत.
हा
एका बाजार तीस शिकल्या ते गेलेले.
नाही बाई इकलं तेच म्हणलं की गिराय
दसरा झाला का,
हा
गिराय पुढं पळायचं अगं.
दसरा झाला त्या बाजार ऐकल्या तर
किती रुपये?
ते वीस रुपये पळती का त्यात? ऐंशी रुपये किलो, चाळीसला अर्धा.
आम्हाला होय आम्हाला नाही घरचं मागं परवडत, सवय लागली
राणे, हे राणे, हे सांग बरं आपल्या इकडला भाव.
काय ग?
ऐंशी रुपये किलो असेल असेल काय
मग तेच झालं.
तीस रुपये, वीस तीस रुपये पावशेरचा भाव.
किलो पावशेर? हा ऐंशी रुपये किलो, वीसला पावशेर.
मग आम्ही वीसला पावशेर, पन्नासला अर्धा ऐकतोच की मग.
हा ना, पंचवीस रुपयाला पावशेर झाला नंतर.
बाहेर बाहेर घे.
किती किती घ्यायचं बाई? बस झालं त्याला पावशेर आणि मला पावशेर.
बीड मधून आणली होती का ही पुढे तो?
हा बिडवून आणली होती.
होय मावशी, त्याला पावशेर आणि मला पावशेर बस झाल्या.
हा
आता ते बीडला जायचं आहे ना, मोठ्या भावाला होईल ना.
बस झाल्या आपल्याला. आयफोन आहे रे मामा. ती अगं पण त्याची बायको येणार नाही ना तिकडे पुण्याला. येणार आहे काय शेंगा न्यायला?
मग जाणार आम्ही आता.
जाणार होतो मग त्यांना अर्धा किलो दे, आम्हाला पावशेर बस झाल्या.
जागो बाई.
नग नग नाही घरी नाही जायचं. हवदार यागायला कशाला घरी?
ए मावशी बस झाल्या, लई झाल्या अगं.
लय आलत रे दीड एक लाखाचं इग्न येऊन येऊन पण पण काही नाही झालं बाबा.
कसं काय?
अंगठी हरपली, अंगठी सापडली, अंगठी सापडतं सापडतं पोरग हरपलेलं ते घरी इकडं आलेलं माहिती नाही.
हा
ते वाहिलंच घरी आलं, लक्ष्मीपूजन केलं, अंगठी सापडली म्हणून चांगलं.
हा
रातचं उठून बघत हे दारच उघड. अयो म्हणलं गेलं ताट.
अगं घरच लावलं नसल, घरच लावलं नसल
किती वाजता?
गेलं म्हणलं शुभमला. अन पुन्हा बघत हे हाय ताट. पुन्हा सकाळी जी भांडणं केले बाई विनाकारण ह्यांनी.
मग घर लावलं नव्हतं होय?
काय माहिती बाबा काय केलं ते.
त्यांच्याकडून घरच लावण्यात नसन आलं.
त्यांना वाटलं असतं हे लावते ना.
राणीला शिव्या, मला शिव्या, शुभमला शिव्या.
राणीला काय
पप्पा असं नका पप्पा तसं नका म्हणून तर हा तुमची माहिती तिकडे म्हणली.
कुणी का कर
ती झाला इकून तिकून पुन्हा गल्ला मोजायला घातला, एक पिशवीच नाही घालली. हो ना, लय सुकल्यान झाले अगं.
मुळे तेवढ्या बाजारात काढून टाकायचे सगळे
मुळे अजून एवढा बाजार नसतो चांगली.
मुळा चांगले ना ते आलाय काढायला ते.
शेंगदाणे लय पातळ आहेत का काय ग?
लावाच लागतात हितक्या हितक्यावर लावलेले. आता तोडायला तरी आले पाहिजेत की पुन्हा. बाया बैल बांधले तिथं तरी.
दिलेत नाही सगळे.
हे हे
हा, दीडशे आंबे आहेत ह्या रानात सगळे.
इथं
हा मग दीडशे आंबे आहेत की.
आता लावायचे कुठे? हा, राहून दे.
हे जागेवरच लावलेत.
हा हायच राहून द्यायचे का?
आता ही हिथं आहे असाच आहे.
हां
तिथला जळाला वाटतं हिथं एक पुन्हा हिथं एक आहे.
तिथे एक आहे. दे ना आता दे ना ते पिशवीत टाक.
असं.
बियासाठी फुले बाई तुला आता तेवढं वापलंच नाही.
पकड हातात असं,
एक चारा टाकला होता. काय ते गवत आहे म्हण, गवत आहे किती कोंबड्या खात्यात ना काही.
हे धरा मी तुम्हाला.
पकड हातात असं, हातात पकड ना.
नाही म्हणलं.
घेतला मी जरा.
अरे काय नसलं तर मंगळवार टाक ना करून.
कोणते आणि एखादच नाही
आता येईन ते
मिरची
का
त्याच्या पुढच्या.
दिवाळी दाखवून गेली. चल
अरे खाली का वरी?
ही विहीर श्याम ही पडली का ही?
ते बांधलेलीच नाही ना.
ती किती परस आहे खाल्ली?
ते चाळीस चाळीस फूट असेल ते बी. सात परस आहे ते बी.
आणि ही
ते बी सात परस आहे.
हिला भरपूर पाणी आलं आता.
हा, दोन्हीला सारखंच पाणी, दोन्हीला सारखंच पाणी.
बेड बघ किती रवी आणि त्यांनी
दीडून हम्म
रवी, विष्णुमामा, राजमामा, सुशील.
वीस किलो
हा मोठं पातेलं भरलं होतं मग.
आणि कसे फ्राय केले का?
हा त्यांनी त्यांचंच करून खाल्लं त्यांनी. काय
ती गाडी ब- बारकी गाडी घेऊन आली ते.
गाडी, हा बारकीच गाडी होती काय?
हं. शेतामध्ये एक पपई झाड होतं, मस्तपैकी पपई काढली आणि बसलोत खात आता. आणि हे तळे बाजूला, घराला चिटकूनच तळे आणि आताचे घर बाजूला तुम्हाला दाखवतो. काढायला. हे श्यामची गाडी आमच्या. हे बघा, हे हे साईडला घर आहे आणि ह्याच तळ्यामधून मासे, खेकडे मस्तपैकी खायला आणतात.
सकाळ सकाळ नाही तर संध्याकाळ.
तर बघितलं तुम्ही आता घर. आता चला जेवण करूत मस्तपैकी घरी. आता जेवणात टाईम झालाय, खूप उशीर झालाय, पुन्हा घरी जायला उशीर होईल म्हणलं लवकर जेवण करून जावं.
महिनाभर एकदा आता मासे सोडले आपण तळ्यात. कुठं?
मस्तपैकी गावरान कोंबड्याची भाजी,
नाही, मासे खायला असतेच ना ते.
झणझणीत काळा तिखटाचा रस्सा, ज्वारीची भाकर.
रा ह्याला शिवमला म्हणते ना ह्या मोठ्या राजमामा, विष्णू मामा, रव्या, पुन्हा कोण रे?
सुशील.
सगळे सुशील होते.
सुशांत होता का?
हम्म, होता होता.
एक वेळेस आम्ही दारू केलो.
त्यांनी तसलं.
आता चाललो होतो आम्ही आता. देऊ चकोले पण आमच्या सोबत आज. रस्ता कुठून आपल्याला यायला आता?
हा.
मला नग.
अगं बाई, धरणार राहू दे ना
मामा काढा आणि चप्पल. अगं मला नग मावशी.
ए नसते नग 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 माय नग माय नग पाय नग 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 नग
अहो पडायचं असतंय नको.
तिला दे. हा, ती घ्यायला.
नको आई, नको घेऊ, नको आई, नको घेऊ.
ह्यांचं नको ऐकू काही.
ए राहू दे, कधी यायचं नाही आणि काय नाही.
काय नाही, राहू दे धरून.
धर मग.
ए मावशी नको, मी चुकले आजीकडे पैसे नको.
हा अगं राहून दे.
आज धर. अगं नको म्हण.
नको नग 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 मावशी, मला नग. मी उन्हाळ्यात मला भारी साडी घे, साडी
ए
साडीत घेणार आहे की आता खाल्ला.
भारी माया मनावर, माया मनावर.
अगं काहीच नाहीत ना.
नको नको नको, माझ्या मनावर नको नको नको.
अगं तसं नसतं बाई, भाऊ तसं नसतेत ना जात
आगे घे.
मी भाऊजीला बाळावरच नाही करतोच राहिले, विसरले.
बाई.
बरं हा येतो
नको
धर ना मग, राहू दे ना, राहू
हा.
थांब मला मी थांब मी घेते.
दे ग, राहू दे. हा बस बस,
बस चुकले बस बरं.
चला.
आणि दमाने जा बरं का.
हो हो.
हे आजी.